माने साहेब, धैर्यशील माने साहेब आणि सर्व या परिसरात जितके आमदार येणार आहेत, तर हा आमच्यासाठी एक सुवर्ण क्षण आहे. विन्स हॉस्पिटलसाठी हा सुवर्ण क्षण आहे आणि मी म्हणेल अ, ज्याला पिनॅकल इंग्रजीमध्ये, सर्वात उंच एका डोंगराचं टोक असतं, त्या ठिकाणी आज विन्सला या ह्याच्यामुळे ही संधी मिळालेली आहे. आता ह्या रुग्णालयाबद्दल थोडक्यात सांगायचं तर विन्स ही न्यूरोसर्जरी, ब्रेन, स्पाईन आणि ॲक्सिडेंट ह्याच्यामध्ये गेली पस्तीस वर्ष आपला अ, ठसा त्यांनी विन्सनी उमटवलेलाच आहे आणि या परस परिसरात लांब लांबून पेशंट्स मेंदू, मणके आणि ॲक्सिडेंटच्या सर्जरीसाठी येतात. परदेशातून सुद्धा रुग्ण येतात आणि अनेक वेळा अ, आपल्या पत्रकार बंधूंशी आम्ही अ, त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्सेस वगैरे पण होल्ड केलेले आहेत. तर एक अशी मनामध्ये अ, मनामध्ये विचार होता आणि आमच्याच पेशंट्स आणि जनतेकडनं मागणी होती की साहेब, मेंदू मणक्याचे तुम्ही आहात, पण बाकी आम्हाला काय झालं, आम्ही कुठे जायचं? तर ही जी विश्वासार्हता विन्सची आहे, जे जिथे उत्कृष्ट तंत्रज्ञान, उत्कृष्ट डॉक्टर डॉक्टरांची सेवा ही सर्वसामान्यांना परवडेल अशा दरामध्ये दिली जाते, तर तीच फिलॉसॉफी ही इतर क्षेत्रामध्ये तुम्ही का नाही करत, का नाही करत अशी मागणी होती आणि त्याचा अ, ती योग्य आहे असं वाटल्यामुळे हे नवीन हॉस्पिटलचं नियोजन करण्यात आलं आणि आज हे भव्य असं दोनशे वीस बेड्सचं हॉस्पिटल इथे तयार झालेलं आहे. आपले अ, कोल्हापूरचे दैनिक पुढारीचे प्रमुख संपादक अ, प्रतापसिंग जाधव साहेब, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी येण्याचं मान्य केलेलं आहे. अ, या हॉस्पिटलमध्ये विविध विभाग, मेंदू आणि मणके आणि ॲक्सिडेंट सोडून इतर विभाग जे सुरू करण्यात येत आहेत, त्याच्यामध्ये हार्ट, हृदयाच्या सगळ्या अँजिओ.